हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी तुम्हाला आज एक मस्त असा पॅक दाखवणार आहे. तो आहे ना आठवड्यातनं साधारण तुम्ही दोन वेळा तरी वापरलात ना खूप छान रिझल्ट आहे. आता तुम्ही म्हणाल की एकाएकी लावलं आणि त्याचं रिझल्ट आलं, तसं होत नाही कधी, केव्हाही केल्यानंतर त्याचा रिझल्ट पाहायला भेटतो. तर आज मस्त असा आपण चेहरा माझा आहे तसंच आहे, मी काही चेहऱ्यावरती क अप्लाय करत नाही किंवा फेशियल करत नाही, कधी पार्लरमध्ये कसलाही चेहऱ्याला वापर करत नाही. आपल्या घरी जे अवेलेबल असतं ना त्याच्यापासून खूप काही काही करता येतं आणि खूप छान आपल्याला त्याच्यापासून चेहऱ्याची क्लिनिंग वगैरे मस्त होत असते. आता क्लीन करायचं झालं तरी रोज आहे ना आपण कच्च्या दुधाने खूप छान कापसाच्या बोळ्याने दूध पूर्ण चेहऱ्याला चोळून घ्यायचं किंवा हाताच्या सहाय्याने जरी तुम्ही लावलत ना ते पूर्ण क्लीन होतो चेहरा आणि मस्त असं रेग्युलर करून पहा. तुम्ही रोज उठलात ना सकाळी तुम्ही ना रोज कच्चं दूध सकाळी उठल्यानंतर चेहऱ्याला लावत जा. आता कसं होतं मुलांच्यातून किंवा धावपळीतून आपल्याला शक्य होत नाही, तर हे असं जो मी पॅक दाखवणार आहे तुम्ही ना छोटे छोटे जे आपल्या चेहऱ्यावरती छोटे छोटे डॉट असतात तर त्याच्यातून धूळ वगैरे गेलेले असते. तर आपण पाहणार आहोत तर पॅक कसा बनवायचा. छोटे छोटे डॉट असतात त्याच्यामध्ये धूळ वगैरे जाऊन बसते. तर आपण रेग्युलर ऑफिसला जावा किंवा कोणत्या कामासाठी असो बाहेर किंवा घरी जरी असलो तरी रेग्युलर सारखं पाणी वगैरे चेहऱ्यावरती आपण मारत बसत नाही. तर चला आपण कोणता पॅक पाहतोय. त्यांनी काय होतं तुमच्या चेहऱ्यावर छोटे छोटे जे बा छोटे छोटे केस उगवत असतात ना तर तेही निघतात. तुम्ही फक्त तो पॅक आहे ना कंटिन्यू लावायचा प्रयत्न करा. म्हणजे समजा आठवड्यातून दोनदा तीनदा तो लावलात ना तर तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल. तुम्ही म्हणाल आत्ताच केला आणि मला आत्ताच रिझल्ट आला, तर येत नाही तसं. त्याच्यासाठी रेग्युलर करावं लागतं. महिनाभर जरी तुम्ही कंटिन्यू करून पाहिलं ना म्हणजे आठवड्यातून एक दोनदा, तर तुम्हाला ते समजून जाईल की कसा उपयोग होतो किंवा काय आपल्यासाठी चेहऱ्यासाठी काय उपयुक्त आहे ते. तर बाहेरचं महागडं करण्यापेक्षा आपल्या घरी खूप सारं असतं. तर चला मी तुम्हाला दाखवते. मलाही मुलांच्यातून टाईम भेटत नाही, मला जेव्हा भेटत तेव्हा मी करते, तर तेच तुमच्याबरोबर मी शेअर करते. आणि मी केव्हा बाहेरचं करत नाही, हे घरी आपल्या जे अवेलेबल असतं ना त्याच्यातच खूप काही आपल्याला मिळून जातं महागड्या प्रोडक्टपेक्षा. तर चला मी दाखवते काय काय घ्यायचं आपल्याला, कसं अप्लाय करायचं चेहऱ्यावरती ते. आपण एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ आणि इथे आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे दूध. तर इथे कच्चं दूध वापरायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचे आहे थोडीशी हळद.
त्याच्यामध्ये लागणार आहे आपल्याला इथे थोडीशी साखर. आता हे मस्तपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचे. थोडंसं साखर आहे ना आपली छान अशी मिक्स झाली पाहिजे. याच्यामध्ये थोडं आपल्याला अजून दूध घ्यावं लागणार आहे, कारण घट्टसर गोळा आहे. आणि हा पॅक आहे ना तुम्ही तुमच्या चेहऱ्याला किती लागणार आहे त्याच्यावरती तुम्ही इथे बनवायचं आहे. आता इथे लागणार आहे आपल्याला दुधावरची वेण म्हणजे मलई. तर मेन इथं लागले आपल्याला सई आणि याच्यामध्ये दूध कमी होतं, तर मी दोन चमचे दूध ॲड करून घेतलेले आहे. आता हे मिक्स मस्तपैकी करून घ्यायचे आणि तेवढ्या वेळामध्ये आपली साखर पण छान अशी विरघळून जाते. हे पहा मस्त असे, हे पहा जेवढं आपल्या चेहऱ्याला हवं तेवढं तुम्ही यूज करायचं आहे किंवा हातावरतीही तुम्ही अप्लाय करू शकता. खूप छान याचा इफेक्ट, जो जे आपल्याला जसा इफेक्ट हवा आहे ना तसा त्याचा मिळून जातो. तुम्ही एकदा ट्राय करा. एक महिनाभर जरी तुम्ही हे ट्राय केलं ना तुम्हाला आहे ना कोणतीही गोष्ट लगेच मिळत नसते, त्याच्यासाठी ट्राय करावं लागतं. तर हे आता झालेलं आहे आपलं पॅक तयार. तर ते लावायचं कसं ते पाहूया. साखरेचं कण तेवढं ठेवून घ्यायचे ना, साखर पूर्ण मेल्ट झाली पाहिजे. हे पहा ते तयार झाले, आता आपण अप्लाय करूया. हे पहा मी फक्त आहे ना चेहऱ्यावरती टिकळी होती ती आणि गंधक ते धुवून आली. पूर्ण चेहरा नाही पूर्ण धुतलेला आहे, तर जसा आहे तसाच. तर हे आता आपल्याला हाताने अप्लाय करायचं आहे. तर हे असं छान असं आपल्याला लावून घ्यायचं पूर्ण चेहऱ्याला या पद्धतीने. जास्त पण घट्ट करायचं नाही. तुम्हाला जर
याच पद्धतीने पूर्ण चेहऱ्याला आपल्या अप्लाय करून घ्यायचं, लावून घ्यायचं. आणि तुम्हाला आहे ना पहिल्यांदाच यूज केल्यानंतर खूप सारा आपण चेहरा क्लीन केला ना, खूप सारा तुम्हाला चेहरा क्लीन कसा झाला आहे किंवा सॉफ्ट कसा झाला आहे ते जाणवेल. तुम्ही आपोआपच हे करायला जाल, कारण सणासुदीच्या दिवसात आपण जाण्यापेक्षा घरच्या घरी हे केलं ना, जवच्या तो अप्लाय करायचं आणि जवच्या तो हे करायचं. आणि एक तासभर म्हणजे जेवढा आपण घट्ट पातळ जसं करून लावू ना हे पॅक, त्याच्यावरती वाळायला वेळ लागतो. आता ते असं हाताने निघणार नाही वाळल्यानंतर, त्याच्यासाठी आपल्याला हे असं ह्या पद्धतीने हाताने चोळून घ्यायचं. जर नाही चोळून निघलं, खूप वेळ झाला असेल निघालं नाही, तर मग थोडंसं पाण्याने धुवून घेतलं तरी चालणार आहे. तर हे चेहरा क्लीन केला ना तुम्हाला जाणवेल की तुमचा चेहरा किती सॉफ्ट झाला आहे आणि मस्त झाला आहे. तुम्ही खरंच जाणार नाहीत पार्लरला, तुम्ही एकदा यूज करून पहा.
तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरूनच समजेल की आपण किंवा तुम्ही चेहऱ्याच्या ऐवजी हाताला अप्लाय करून पहा. मग हाताची हाताला अप्लाय केल्यानंतर तो जो हाताचा सॉफ्टपणा आहे ना तोही जाणवेल आणि किती मस्त असा क्लीन होतो तेही तुम्हाला जाणवेल. मग तुम्ही हे चेहऱ्यावरती अप्लाय केलं तरी चालेल आणि कोणताही आपल्या चेहऱ्याला त्रास होणार नाही. आपल्या घरी जे अवेलेबल असतं तेच आपण वापरले किंवा महागडे प्रोडक्ट हे आपण त्याच्यामध्ये काही वापरले नाही, जे तुमच्यासमोर आहे तेच वापरले आणि मस्त असा चेहरा होतो क्लीन. आणि हे रेग्युलर आपलं साधी पावडरच लावते मी, किंवा कोणता मेकअप नसते काय नसते. तर या पद्धतीने तुम्ही पाहाल न कोणता मेकअप करता आपला चेहरा खूप सुंदर दिसतो. तर तुम्हाला मेकअप बी करत ना तर ही त्याच्यावरती सुंदर दिसणार आहे. तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. युजफुल वाटला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तर चला मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता ते सांगा आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असा हा छोटासा व्हिडिओ आणि असा मी साधा सिंपल चेहरा क्लीन करत असते. कधीही झालं तरी याच पद्धतीने करते की आपल्याला बाहेर जाण्यापेक्षा घरच्या घरी खूप सुंदर प्रोडक्ट आहे, तुम्ही नक्की यूज करून पहा. चला तर.